तुला प्रत्युत्तर तेवढ्याच स्पीडने, तेवढ्याच तत्परतेने 6 नंबर जर्सी प्रदान केलेली Gavdev Rohini संघाची चढाई बद्दल आणि अतिशय उत्तम अशी चढाई आणि यशस्वी चढाई म्हणता येईल. तिने एका गड्याचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुरक्षितरित्या दाखल झाली. तिला प्रत्युत्तर पुन्हा Somjai Shrivardhan संघाची 2 नंबर जर्सी पर चुकीची दुरुस्ती 12 नंबर जर्सी प्रदान केलेली चढाई बाद डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई लातनीकडे मारण्याचा प्रयत्न. खूप सुंदर. Somjai Shrivardhan विरुद्ध 7 Gavdev Rohini संघाचे क्षेत्ररक्षण. अयशस्वी अशी ही चढाई आणि रिकाम्या मागे परतले. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 2 नंबर जर्सी प्रदान केली Gavdev Rohini संघाची वेदिका चढाई बाद वेदिका डाव्या कोपऱ्यात चतुर चप्पल चला लाकडीकडे मारण्याचा प्रयत्न. खूप सुंदर असा प्रयत्न. खोलवर चढाई. सुरुवातीपासूनच आपल्या संघाला सावरण्याचा हा प्रयत्न आणि ती रिकाम्या हस्ते मागे परतते. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा Somjai Shrivardhan संघाची 1 नंबर जर्सी प्रदान केलेली चढाई बाद. Do or die, करो या मरो. आपल्या संघाला जर विजय वरमाळा घालायची असेल तर या ठिकाणी एका गड्याचा बली घेऊनच आपल्या तंबूमध्ये जावं लागेल. पाहूया लाकडीकडे मारण्याचा प्रयत्न. खोलवर अतिशय उत्तम असा प्रयत्न होता, परंतु त्या प्रयत्नात त्या बाद Gavdev Rohini संघाचे अतिशय उत्तम असं क्षेत्ररक्षण आणि अतिशय उत्तम अशी पकड त्या पकडीमध्ये Somjai Shrivardhan संघाची चढाई बाद बाद. तिला प्रत्युत्तर 6 नंबर जर्सी प्रदान केलेली Gavdev Rohini संघाची चढाई बाद. अतिशय उत्तम असा तत्परता रीतीने एका गड्याचा बळी घेऊन ते आपल्या तंबूमध्ये सुरक्षितरित्या दाखल. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा Somjai Shrivardhan संघाची चढाई बाद. 12 नंबर जर्सी प्रदान केलेली ही खेळाडू सुपर. खोलवर चढाई लाकडीकडे मारण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर असा स्पीड. खूप सुंदर असा प्रयत्न. खूप सुंदर अशी खेळाडू आणि ती रिकामी असते मागे परतली. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा Gavdev Rohini संघाची 6 नंबर जर्सी प्रदान केली, जिच्या वारंवार चढाई आपण पाहतो. पुन्हा एकदा अतिशय उत्तमरित्या तिची यशस्वी चढाई. सुंदर. आणि ती पुन्हा एकदा एका गड्याचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुरक्षितरित्या दाखल झाली. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा Somjai Shrivardhan संघाची 4 नंबर जर्सी प्रदान केलेली ही खेळाडू. पाहूयात 7 विरुद्ध 1. आपल्या संघाला सावरण्यासाठी आता मात्र एका गड्याचा बळी घ्यावाच लागेल. एका गड्याचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुरक्षितरित्या दाखल व्हावं लागेल अशा निश्चयाने आलेली ही 4 नंबर जर्सी प्रदान केलेली Somjai Shrivardhan संघाची चढाई बाद रिकाम्या हस्ते मागे परतली. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 6 नंबर जर्सी प्रदान, जिने वारंवार चढाया करून प्रत्येक चढाईमध्ये एका गड्याचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुरक्षितरित्या दाखल होत गेलेली ही चढाई बाद.
खूप सुंदर. आपल्या संघाला पहिला सुरक्षितरित्या विजयाकडे झुकवून ठेवलेली ही 6 नंबर जर्सी परिधान केलेली खेळाडू. चालू सामना संपतात लगेचच सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई वसे काळभैरव क्रीडा संघ काळसुरी ब दोन्ही संघांना विनंती आहे, आपण लगेचच तयार राहायचं आहे. चालू सामना संपतात लगेचच आपला सामना खेळायला जाण्याची नोंद घ्यायची. चालू सामना संपताच लगेचच मसा असोसिएशनचे सामने चालू होतील याची नोंद घ्यायचे. पुरुषांचे कबड्डी सामने चालू होतील याची नोंद घ्यायची. चला, चालू सामना पुन्हा एकदा Gavdev Rohini versus Somjai Shrivardhan. अतिशय उत्तम असा प्रयत्न आणि पुन्हा एकदा Somjai Shrivardhan संघ.